नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Doctor Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, कालच रिझल्ट आपल्याला बी एम एसचा लागलेला आहे आणि राऊंड तीनचा कट ऑफ अगदी गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटचा किती राहिलेला आहे तो अगदी मी अगदी पूर्णपणे डिटेल सांगणार आहे. category wise अगदी पूर्णपणे गव्हर्मेंट आणि प्रायव्हेटचा हा कट ऑफ पूर्णपणे डिटेल सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर प्रथम मी तुम्हाला इथं स्क्रीनवरती पा दाखवते प्रायव्हेट कॉलेजचा तुम्हाला अगदी मी पहिल्यांदा सांगणार आहे. तर थर्ड राऊंडचा हा बी एम एसचा प्रायव्हेट कॉलेजचा कट ऑफ किती राहिला होता कॅटेगरीनुसार, अगदी सेकंड राऊंडमध्ये सुद्धा किती आला होता आणि थर्ड राऊंडमध्ये किती आलेला आहे काल, तर किती मार्कांनी पण डिफरन्स आपल्याला इथं पाहायला मिळत आहे तेही अगदी सांगते. तर ओव्हरऑल तुम्हाला मी सेकंड राऊंडचा सांगते म्हणजे लक्षात येईल की कितीने आपल्याला इथं कमी झालेला पाहायला मिळत आहे. तर इथं थर्ड राऊंडचा प्रायव्हेटचा आपण जर विचार करायला गेला तर ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी तीनशे सातला विद्यार्थ्याला सीट्स अलाउड झालेली आहे. तर सेकंड राऊंडला जर तीनशे वीसवरती विद्यार्थ्याला सीट अलाउड झाली होती तर जवळजवळ बऱ्यापैकी पंधरा ते सोळा मार्कांनी कट ऑफ खाली आलेला आहे. तर ओपनचा हा आता थर्ड राऊंडचा तीनशे सातला कट ऑफ आलेला आहे. आणि त्यानंतर ओबीसी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तीनशे पाचला कट ऑफ आलेला आहे. तर ओबीसीचा अगदी सेकंड राऊंडचा कट ऑफ तीनशे सतराला गेला होता आणि एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांसाठी थर्ड राऊंडचा आता तीनशे एकला हा कट ऑफ आलेला आहे. तर सेकंड राऊंडचा तीनशे बाराला हा राहिलेला होता. आणि त्यानंतर विजे कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तीनशे एक हा कट ऑफ राहिलेला आहे थर्ड राऊंडचा आणि सेकंड राऊंडला तीनशे सतरा एवढा राहिलेला होता. त्यानंतर एन टी बीच्या विद्यार्थ्यांसाठी दोनशे ब्याण्णव एवढा हा कट ऑफ आलेला आहे थर्ड राऊंडचा एन टी बीचा. ओके, आणि थ सेकंड राऊंडला एन टी बीचा सुद्धा तीनशे सतराला कट ऑफ आलेला होता आणि एन टी सीचा तीनशे पाचला कट ऑफ आलेला आहे थर्ड राऊंडचा एन टी सीचा. तर सेकंड राऊंडला तीनशे सतरावरतीच कट ऑफ राहिलेला होता. आणि एन टी डीचा जर आपण विचार केला तर तीनशे पाच हा आलेला आहे थर्ड राऊंडचा. तर सेकंड राऊंडचा एन टी डीचा सुद्धा तीनशे सतरालाच हा कट ऑफ राहिलेला आहे. आणि त्यानंतर एस सी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा तीनशे चार हा कट ऑफ आलेला आहे थर्ड राऊंडचा. तर सेकंड राऊंडमध्ये तीनशे सोळा एवढा कट ऑफ गेलेला होता. आणि एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा थर्ड राऊंडला दोनशे पन्नास एवढा <clears throat> हा कट ऑफ राहिलेला आहे. तर सेकंड राऊंडमध्ये दोनशे त्रेपन्न एवढा कट ऑफ आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी थर्ड राऊंडमध्ये बी एम एसचा बऱ्यापैकी एक तेरा ते चौदा मार्कांनी S C S C S टीच्या विद्यार्थ्यांसाठी आपल्याला जर पाहायला मिळालं तर एक सात ते आठ मार्काचा फरक पडलेला आहे. आणि open N T B, N T C आणि एन टी डीसाठी जवळजवळ दहा ते बारा मार्काचा इथं आपल्याला डिफरन्स पाहायला मिळत आहे. तर हे झालं अगदी पूर्णपणे बी एम एसचा प्रायव्हेट कॉलेजचा थर्ड राऊंडचा हा कट ऑफ मी तुम्हाला सांगत आहे. आणि त्यानंतर गव्हर्नमेंटचा जर आपण विचार केला तर सुद्धा तुम्ही गव्हर्नमेंटचा कट ऑफसुद्धा इथे पाहू शकता. तर गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा खूप हायर साईडनी आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्ही पाहू शकता ओपनच्या विद्यार्थ्यांसाठी चारशे चौतीसला कट ऑफ हा आलेला आहे थर्ड राऊंडचा, हा गव्हर्नमेंटचा सांगत आहे. ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना चारशे चार, ओ बी सीच्या विद्यार्थ्यांना चारशे एकोणतीस, एस सी बी सीच्या विद्यार्थ्यांना चारशे पंचवीस, विजेच्या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना चारशे अकरा, एन टी बीच्या विद्यार्थ्यांना तीनशे नव्याण्णव, एन टी सीच्या विद्यार्थ्यांना चारशे वीस, एन टी डीच्या विद्यार्थ्यांना चारशे तेवीस, एस सीच्या विद्यार्थ्यांना तीनशे अठ्ठ्याहत्तर आणि एस टीच्या विद्यार्थ्यांना दोनशे अठ्ठ्याण्णव. तर एवढा हायर साईडनी सुद्धा आपल्याला गव्हर्नमेंटचा थर्ड राऊंडचा कट ऑफ हा पाहायला मिळत आहे. तर गव्हर्नमेंटचा कट ऑफ हा खूप हायर साईडने गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, पण प्रायव्हेटचा बऱ्यापैकी कमी आलेला आहे. पण चौथ्या राऊंडला सुद्धा अगदी कॉलेजेस नवीन बऱ्यापैकी आणखीन काही बी एम एस कॉलेज येणार आहे. तर आल्यानंतर अगदी ह्याच्यामध्ये सुद्धा अगदी गव्हर्नमेंटमध्ये खूप सारा फरक आपल्याला पाहायला मिळणार नाही, पण आपल्याला प्रायव्हेट कॉलेजमध्ये नक्कीच आपल्याला इथं चौथ्या राऊंडला सुद्धा कट ऑफ हा कमी जाण्याचे चान्सेस राहणार आहेत. तर नवीन कॉलेज आले की मी तुम्हाला अगदी या माझ्या व्हिडिओच्या मार्फत सांगणारच आहे. तर असेच नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच आमच्या ह्या चॅनलशी कनेक्ट राहा. म्हणजे नक्कीच जे काही विद्यार्थी नवीन असतील त्यांनी नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. तर मी माझा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे, व्हॉट्सअप लिंक पण दिलेली आहे, त्याही लिंकला तुम्ही क्लिक करून जॉईन होऊ शकता आणि वरची नवीन डेली अपडेट्स पाहू शकता. तर अगदी मी हा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही एनी टाईम कॉल मेसेज करून अगदी डिटेल्स माहिती विचारू शकता. ज्या विद्यार्थ्यांना चौथ्या राऊंडमध्ये सुद्धा अगदी चॉईस फिलिंग प्रेफरन्सेस लिस्ट पाहिजे असेल तर त्याही विद्यार्थ्यांनी अगदी कॉन्टॅक्ट करू शकता. अगदी तुमचं नक्कीच तुम्हाला तिथे सीट मिळण्याचे चान्सेस जास्त राहणार आहेत. तर तुम्ही व्यवस्थित चॉईस फिलिंग केली तर तुम्हाला नक्कीच तिथे सीट अलॉटमेंट येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, एवढंच सांगून हा व्हिडिओ मी संपवण्याचा प्रयत्न करत आहे. ओके फ्युचर डॉक्टर्स, जय हिंद, जय महाराष्ट्र, thank you.